नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना एक मोठा दणका. फडणवीसांनी घेतला तातडीने एक मोठा निर्णय. नेमकं काय घडलं, सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, महिन्याभरापूर्वी बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्याकांडामध्ये सामील असलेले आरोपी सध्या कस्टडीमध्ये आहे आणि या प्रकरणाचा तपास सीआयडी तसेच एसआयटी मार्फत केला जात आहे. परंतु आज या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलं, कारण या प्रकरणामधील प्रमुख आरोपीला वाचवण्यात येत आहे. तपास करणारे अधिकारी मला माहिती देत नाही, असा थेट आरोप संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केला आणि या प्रकरणामधील प्रमुख आरोपी जर सुटला तर तो माझा सुद्धा जीव घेऊ शकतो, असा त्यांनी थेट आरोप केला आणि म्हणून त्यापेक्षा मी स्वतःला संपवतो, असं त्यांनी इशारा दिला होता. आज त्यांनी एक मोठं आंदोलन सुद्धा केलं. पोलिसांच्या तसेच जरांगे पाटलांच्या विनंतीनंतर त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं. धनंजय देशमुखांच्या आंदोलनानंतर प्रशासन आता कामाला लागलेलं आहे. थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बीडचे एसपी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि या प्रकरणामध्ये सामील असलेल्या आरोपींवरती कोणती दयामाया दाखवू नका असं सांगितलं. तसेच या सगळ्यांवरती कडक कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता यापुढे या प्रकरणाच्या तपासाला वेग येण्याची शक्यता आहे. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.